मित्रपक्षांसोबत आघाडीची शक्यता आहे किंवा तसा प्रस्ताव आहे, त्या त्यांच्यासाठी दोन दिवस शिवाय त्यांना दिलेले आहेत आणि त्या अनुषंगानं येणाऱ्या दोन तीन दिवसात सगळं चित्र स्पष्ट होईल. मात्र तिकीट वाटपाची सगळी प्रक्रिया ही प्रदेश पातळीवर पूर्ण झाली.
सोबतच आज काही पक्षप्रवेश झाले, विशेषतः भाजप सोडून काही जण आता Congress कडे येताना बघायला मिळत आहेत. बऱ्याच कालावधीनंतर हे चित्र बघायला मिळतं.
मागच्या अनेक दिवसांपासून हे कमबॅक सुरू झालेलं आहे. बाबा जानी यांच्या प्रवेशापासून सुरू झालेली शृंखला ही थांबत नाही आणि थांब काही दिवस अजून वाट बघा. महाआघाडी जी आहे यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर एक अजून मोठा स्फोट होणार आहे आणि या तिन्ही पक्षांचे जे कार्यकर्ते आणि नेते आहेत ते इतर पक्षात आणि Congress मध्ये आलेले आपल्याला दिसतील.
यामध्ये शिंदेकडून म्हणजे ठाकरेंकडे येणाऱ्यांची संख्या, म्हणजे तुम्ही म्हणताय की महाविकास आघाडीची ताकद वाढेल आणि मोठा स्फोट होईल, तर तसं काही तुम्हाला सुचवायचं आहे का? कारण स्थानिक पातळीवरती शिंदेकडे गेलेले नगरसेवक किंवा आमदार जे आहेत ते भरतीच्या वाटेवर असं
अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदे सेना आणि भाजप या तिघांना त्या ठिकाणी पुरते आता कार्यकर्ते कंटाळलेले आहेत आणि ज्या भूमिकेतून ते त्यांच्याकडे गेले होते ते पूर्ण होत असताना कुठेतरी फसवणुकीची भावना एकंदरीत या सर्व मंडळींमध्ये तयार झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आता सत्तेतल्या पक्षांना गळती लागलेली दिसेल आणि केवळ दलाल जे आहेत हेच त्या पक्षामध्ये सक्रिय असलेले आपल्याला आढळून येईल.
आता सगळ्या जिल्ह्यांचा आढावा पूर्ण झालेला आहे. मनसेबाबत नेमकं काय ठरवलंय Congress नं?
सगळ्या जिल्ह्यांच्या आढाव्याच्या अनुषंगानं मनसेच्या संदर्भात आघाडी आणि युतीचा प्रस्ताव कोणत्याही जिल्ह्यातून आलेला नव्हता.
तसा जर प्रस्ताव आला तर काय करणार आहात? विशेषतः Mumbai
गळत तर राहिलंच नाही, मिटिंगची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि कोणत्याही जिल्ह्यातून असा प्रस्ताव आलेला नव्हता.
ज्या अर्थी सर्व चर्चा पूर्ण झालेली आहे, Mumbai बाबत सुद्धा चर्चेची दारं ही बंद करण्यात आलेली आहेत का, की त्याबाबत आशेचा किरण अजूनही कायम असेल, त्यासाठी वेगळी चर्चा केली जाईल?
वेगळ्या चर्चा.
महानगरपालिकेच्या निवडणुका अजून घोषित झालेल्या नाही आणि जी निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियेच्या बद्दलच बोलणं हे योग्य ठरेल. ज्या प्रक्रिया अजून विलंबानी आहे त्याबद्दल घाईगर्दीने बोलण्याची आवश्यकता
मात्र Mumbai साठी आपण इच्छुक अर्ज अर्जदार मागवतो आहोत, अनेक अर्ज जमाही झालेले आहेत, त्याच्यामुळे एकीकडे स्वबळाची ही तयारी सुरू आहे असं म्हणाल?
नाही. ही प्रत्येक राजकीय पक्षाचा तो अधिकार आहे आणि त्यामध्ये अर्ज बोलवणे, मुलाखती घेणे आणि जिल्हा पार्लमेंटरी बोर्डाच्या सभा हा Congress ची असणारी व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेचा एक भाग म्हणून या गोष्टी तिथे संपन्न होत आहेत.
बरं, काही नेत्यांकडनं असंही स्टेटमेंट केलं जात आहे, अशी बातम्या येतात की Ajit Pawar हे सत्तेतून बाहेर पडण्याच्या तयारीत होते, सत्ता सोडण्याच्या तयारीत होते. पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळा प्रकरणानंतर विशेषतः त्यांनी अशी भूमिका घेतली.
सत्तेसाठीच Ajit Pawar जे आहेत, सत्तेसाठी आणि कारवाई होऊ नये म्हणूनच या दोन कारणाकरता ते सत्तेत सहभागी झालेले आहेत. त्यामुळे सत्ता सोडून त्यांना करमणार नाही, सत्तेशिवाय त्यांना राहता येणार नाही. त्यामुळे मला वाटत नाही एवढी ते हिंमत करतील.
सर, हिंदी में कुछ जानना चाहेंगे, Uddhav Thackeray जो आरोप लग रहे हैं, किस तरीके से देखते हैं, क्या जो चुनाव हो रहा है तो सर एक दबाव डालने की कोशिश है?
Thank you. ये तो धांधली का मामला है और ये क्लस्टर क्लियर पूरा अफरा तफरी का और एक गैर व्यवस्था का एक नमूना है. इसलिए इसका चुनाव के साथ नहीं, ये सीधा भ्रष्टाचार का मामला है.
जो ब्लास्ट हुए हैं उसके इन्वेस्टिगेशन पर क्या आरोप लग रहे हैं, उसका क्या?
इन्वेस्टिगेशन पे नहीं, ये सरकार पर ही एक बड़ा बहुत बड़ा सवालिया निशान लगा है. इसलिए उनका हर कार्य जो है वो बदकिस्मती से कहीं ना कहीं इसी संशय से उसको देखा जाता है.
बिहार के जो एग्जिट पोल है उसे किस तरीके से देखते हैं?
चौबीस चौबीस घंटे का इंतजार करना ये उसमें सबसे उचित है.